कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न घालता अगदी घरच्या घरी आपण पीनट बटर कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. प्रथम हे शेंगदाणे साफ करून घ्यायचे. त्यामध्ये एखादं कचरा असते किंवा एखादं शेंगदाणा खराब झालेला असतो, ते सगळे आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. गॅसवर लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, तर त्यामध्ये लोखंडाचा कढई हा तवा तापलेला आहे. तर गॅस एकदम बारीक करायची आहे आणि मंद आचेवरती आपण हे शेंगदाणे आता भाजून घेणार आहोत. तर थोडे थोडे करून असे हे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरतीच शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. 1.5-2 मिनिटांनी चमच्याने असे शेंगदाणे फिरवत जायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजले जातील. मागील एका व्हिडिओमध्ये आपण पीनट बटर कसं बनवायचं तो पाहिलेला आहे, पण आजच्या ह्या बटरमध्ये शेंगदाण्याचं बटर जो आपण बनवतो आहे त्यामध्ये कोणत्याच प्रकारचा दुसरा घटक नाही आहे. फक्त आपण शेंगदाण्यापासून हा बटर बनवत आहोत. तर हे शेंगदाणे आपले आता भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढायचे आहेत आणि दुसरे शेंगदाणे जे आहेत ते आपण आता भाजून घेऊया. असे थोडे थोडे सगळे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. हे भाजलेले शेंगदाणे आहेत त्याचे आपण सालं काढून घेणार आहोत. थोडेसे थंड झाल्यावरती हे सालं अगदी इझिली ते निघतात. भरपूर शेंगदाण्याची सालं झटपट कशी काढायची ते आपण पुढे पाहणारच आहोत. दुसरे शेंगदाणेसुद्धा आपण आता हे भाजून घेतलेले आहेत. आता हे थंड होऊ द्यायचे आहेत. आता हे खूप गरम आहेत. थंड म्हणजे थोडेसे कोमट असे ठेवायचे. तर आता थोडेसे कोमट असे झालेले आहेत. आपण हे सूप घेतलेलं आहे आणि या सूपामध्ये आता घालायचे आहेत. थोडेसे कोमट झाल्यानंतर अगदी हे हाताने जरी असं पण केलं तरी ते अगदी व्यवस्थितपणे सालं निघतात. त्याचप्रमाणे एक नॅपकिन घ्यायचं असं स्वच्छ आणि त्याने सुद्धा असे आपण हे करून घेऊ शकतो किंवा हाताने सुद्धा अशा प्रकारे सालं काढून घ्यायची आहेत. अगदी इझिली निघतात. आणि त्यानंतर अशा प्रकारे हे भाजलेले शेंगदाणे पाकडून घ्यायचे आहेत. जास्त शेंगदाणे भाजले असतील तर अशा प्रकारे सुपामध्ये घालायचे आणि असे सालं काढून घ्यायची. अगदी झटपट अशी ही सालं निघून जातात. हे पहा, मध्ये मध्ये एखादं साल राहिलं असेल तर तुम्ही हाताने ते काढू शकता किंवा ते तसंच ठेवलं तरी काही हरकत नाही. आता हे दुसरे शेंगदाणेसुद्धा आपण सगळे भाजून घेतलेले आहेत. तर हे थंड होऊ द्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रोटीन असतात, कॅल्शियम असतात, हाडांना बळकटी मिळते, व्हिटॅमिन ई असते. चिवडा बनवताना किंवा पोहे उपमा बनवताना आपण त्याचा वापर करतो. शेंगदाण्याचा कूट देखील आपण जेवणामध्ये वापरतो. तर खूप जास्त प्रमाणात हे शेंगदाणे खायचे नसतात. आता आपण ह्यातले थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि हे मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरला मी आता फिरवून घेतलेलं आहे आणि हे पहा, शेंगदाण्याचं मस्त अशी पावडर झालेली आहे. पुन्हा एकदा आपण झाकण लावून पुन्हा मिक्सरला लावून घेणार आहोत. परंतु आता दुसऱ्यांदा जेव्हा आपण मिक्सरला लावणार तेव्हा ते चालू बंद चालू बंद मिक्सर असं करायचं आहे, कारण नाहीतर ते मिक्सर गरम होते. आणि हे पहा, तुम्हाला हे कोर्स टेक्स्चरमध्ये ठेवायचं असेल तर पीनट बटर आपला रेडी आहे. पण मी एकदम बारीक पेस्ट करणार आहे. आमच्या जोई मियालाही पीनट बटर खूप आवडतो, तर मी टोटल 4 वेळा हे मिक्सरला लावून घेणार आहे. हे तिसऱ्यांदा झालेलं आहे आणि चांगली मस्त असं आपलं स्मूथ टेक्स्चर यायला लागलेलं आहे. पुन्हा एकदा मी चौथ्यांदा मिक्सरला लावून घेणार आहे. आणि आता हा चौथ्यांदा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि मस्त असं स्मूथ अगदी टेक्स्चर आलेलं आहे आणि आपला हा पीनट बटर तयार झालेला आहे. मागील व्हिडिओमध्ये पीनट बटरची मी रेसिपी दिलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की ती पाहू शकता. तुम्हाला जर थोडंसं गोड हवं असेल तर ती लिंक तुम्ही पाहू शकता. आता हा पीनट बटर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. हे छान मस्त असं पीनट बटर तयार झालेलं आहे. आता जे दुसरे शेंगदाणे आहेत आपण भाजलेले, त्याचं पुन्हा एकदा मिक्सरला अशाच प्रकारे फिरवून पीनट बटर तयार करून घेऊया. आपण भाजलेले शेंगदाणे वगैरे खाऊ शकतो, पण मुलांना पीनट बटर खूप आवडतो. विशेषतः चपातीला वगैरे लावायला, ब्रेडला लावायला, जॅम किंवा बटर वगैरे लावणार त्यापेक्षा हा हेल्दी असा पीनट बटर लावा आणि घरच्या घरी करा. बाजारात मिळते त्यापेक्षा आपल्याला खूप स्वस्तामध्ये आपण घरी हा अगदी उत्तम रीतीने पीनट बटर तयार करू शकतो. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा पीनट बटर थोडासा दाणेदार पाहिजे असेल तर तुम्ही 3 वेळा ते फिरवून मिक्सरला फिरवून त्यानंतर तुमचा रेडी ठेवा. आणि स्मूथ पाहिजे असेल एकदम अशा प्रकारे तर तुम्ही फक्त 4 वेळा हे मिक्सरला फिरवा आणि मस्त असा आपला हा अगदी स्मूथ असा पीनट बटर घरच्या घरी तयार करा आणि मुलांना द्या, मुलांना खूप आवडणार. दिवसाला तुम्ही 1-2 चमचा दिला त्यांना तरी फक्त असं चमच्याने सुद्धा ते पीनट बटर खातात, म्हणजे चपातीला वगैरे लावायची गरज नाही, एवढा तो टेस्टी आणि मुलांना खूप आवडतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. तुम्ही चपाती किंवा ब्रेडला जॅम न लावता, जॅम आपल्याला साखरेचा द्यायला वाटत नाही, तर हा उत्तम भरपूर कॅल्शियम, भरपूर प्रोटीन्स आहेत, तर नक्की तुम्ही हा घरी बनवा. एक टीप आहे, तुमच्या किचनमध्ये अशा प्रकारे एक स्पॅच्युला नक्की ठेवा, म्हणजे आपला कोणताच पदार्थ वेस्ट जात नाही आणि अगदी आपल्याला तो काढायला त्या भांड्यातला अगदी इझी होते स्पॅच्युलामुळे. शेंगदाण्यातलं तेल एकदम रिलीज झालेलं आहे आणि हे पहा, मस्त पातळ असं काहीही न घालता छान मस्त पीनट बटर तयार झालेलं आहे. तर शेंगदाण्याचं तेलसुद्धा आपण हेल्दी म्हणून वापरतो, तर हे पीनट बटर नक्की तुम्ही बनवा. थंड झाल्यानंतर झाकण लावायचं आहे. फक्त हे पीनट बटर खातेवेळी चमचा व्यवस्थित पुसून घ्या आणि त्यानंतरच तो पीनट ह्या बरणीमध्ये घाला. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.